प्रश्न एक, कोणती मुलगी संपूर्ण अवजार आत घेऊ शकत नाही? उत्तर, पहिली वेळेस करणारी. प्रश्न दोन, पुरुष स्त्रीची चिमणी का चाटतात? उत्तर, खूप मजा घेण्यासाठी. प्रश्न तीन, महिलेला एका रात्री किती वेळा केल्यास ती खुश होते? उत्तर, तीन ते चार वेळेस. प्रश्न चार, महिलांना किती इंच असलेला बाबूराव आवडतो? उत्तर, सहा ते आठ इंच असलेला. प्रश्न पाच, कोणत्या बाईची चिमणी गुलाबी असते? उत्तर, चिकण्या आणि गोया बाईची. प्रश्न सहा, कोणत्या महिलेच्या पपईमध्ये बाबूराव पटकन जातो? उत्तर, जी रोज रोज बाबूराव घेते. प्रश्न सात, दुसऱ्या पुरुषाकडून करून घेणाऱ्या स्त्रियांमध्ये हे तीन लक्षणे दिसून येतात. उत्तर, कंटाळा येणे, आज माझा मूड नाही व टाळाटाळ करणे. प्रश्न आठ, किती वर्षापर्यंत महिलेला करायची तीव्र इच्छा असते? उत्तर, वीस ते पन्नास. प्रश्न नऊ, कोणत्या महिलांना लांब व मोठा पोपट आवडतो? उत्तर, तीस ते पस्तीस वयोगटातील. प्रश्न दहा, कोणती मुलगी संपूर्ण अवजार आत घेऊ शकत नाही? उत्तर, पहिली वेळेस करणारी. प्रश्न अकरा, क्रिया करताना बायकोच्या कुठे हात लावला पाहिजे? उत्तर, तिच्या आवडीच्या आणि संमतीच्या ठिकाणी, जसे खांदे, कमर किंवा हात. प्रश्न बारा, क्रिया करताना बायकोला काय आवडते? उत्तर, प्रत्येकाची आवड वेगळी, तिच्याशी बोलून तिच्या इच्छा जाणून घ्या.